महिलांवर होत असलेल्या अत्याचारावर प्रकाश टाकत कलासंगम फौंडेशनच्या वतीनं साकारण्यात आलेल्या नयनरम्य अशा पायघड्यांनी सर्वांचीच उत्स्फूर्त अशी दाद मिळवली.
सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्ध रामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याच्या तिसऱ्या दिवशी अर्थात होम प्रदीपन सोहळ्याच्या दिवशी कलासंगम फाउंडेशनच्या वतीनं माणिक चौक ते विजापूर वेस या मार्गावर रंगावलीच्या सुरेख पायघड्या घालण्यात येतात आणि शिवयोगी श्री सिद्ध रामेश्वर महाराजांच्या चरणी आपली निस्सीम सेवा अर्पण करण्यात येते. गेल्या 23 वर्षांपासून ही सेवा अर्पण करण्यात येत असून यंदाचं हे 24वं वर्ष आहे. माजी महापौर तथा फाउंडेशनच्या सल्लागार शोभाताई बनशेट्टी आणि सचिव श्रीशैल बनशेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली ही रंगावली साकारण्यात आली. महिलांवर होत असलेल्या अत्याचारावर या रंगावलीच्या माध्यमातून प्रकाश टाकण्यात येऊन या संदर्भात जनजागृती करण्यावर विशेष भर दिला गेला. Give justice for her, respect woman, सिर्फ नजर नहीं नजरिया बदलो यासह विविध प्रकारचे संदेश या रंगावलीच्या माध्यमातून देण्यात आले. एकूण 15 बहारदार गालीचे या अंतर्गत साकारण्यात आले. विजापूर वेस इथल्या अत्यंत मोठ्या आणि तितक्याच वैशिष्ट्यपूर्ण गालिचानं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. जीवन एक वरदान आहे, ते दुसऱ्यांना समर्पित करा, पुण्याचं काम अवयवदान असा संदेश या माध्यमातून देण्यात आला. सुमारे 150 युवा युवतींनी 800 किलो पांढरी रांगोळी, 200 पोती करडई, 900 किलो विविध रंग यांचा तितकाच सुरेख वापर करण्यात आलेल्या रंगावलीच्या या पायघड्यांनी सर्वांच्याच नजरा खिळवून ठेवल्या. सर्वांचीच उत्स्फूर्त अशी दाद कलासंगम फाउंडेशनच्या या अत्यंत नयनरम्य अशा रंगावलीच्या पायघड्यांनी मिळवली. या संदर्भात माजी महापौर शोभा बनशेट्टी यांनी अधिक माहिती देताना गेल्या एक महिन्यांपासून शिवानुभव मंगल कार्यालय इथं या संदर्भात प्रशिक्षण देण्यात आल्याचं सांगून महिलांच्या अत्याचार संदर्भात विशेष प्रकाश यंदाच्या रंगावलीच्या पायघड्यांच्या माध्यमातून टाकण्यात येऊन महिलांचा सन्मान करण्याचा सामाजिक संदेश देण्यात आल्याचं त्यांनी यावेळी इन सोलापूर न्यूजशी बोलताना सांगितलं.
श्री सिद्धेश्वर महाराजांच्या संक्रांती या उत्सवामध्ये आपण कलासंगम फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी आपण पायगाड्याच्या रांगोळी काढत असतो आणि यंदा 24 वर्ष पूर्ण झालेलं आहे. आणि ह्या निमित्ताने दरवर्षाप्रमाणे ह्या ठिकाणी युवा, युवती, महिला सर्व सहभागी या ठिकाणी होतात. आणि अगोदर सरावासाठी, प्रॅक्टिससाठी आम्ही मोफत शिबिर पण या ठिकाणी शिवानुभव मंगल कार्यालयामध्ये आपण घेत असतो. आणि ह्या रांगोळी आणि कलर म्हणजे जवळजवळ पांढरे रांगोळी 800 किलो रांगोळी या ठिकाणी लागते आणि त्याच्यानंतरनं जे कलर आहे ते सुद्धा जवळजवळ 700 ते 800-900पर्यंत हा कलरमध्ये जात आहे. त्याच्यानंतर करडा पण त्या ठिकाणी वापरला जात आहे, तो सुद्धा भरपूर प्रमाणात वापरलं जात आहे. आणि ह्या पायगाड्यामध्ये वेगवेगळे संदेश आपण दिला जातो, जे काही आत्ता महिलांवर जे अत्याचार होते त्या अनुसारे आणि जे काही आता आम्हाला हवं आहे, ज्या महिलांसाठी हवं आहे, त्या माध्यमातून आपण ह्या ठिकाणी रांगोळीच्या माध्यमातून साकारण्याचा प्रयत्न या ठिकाणी मुलींनी या ठिकाणी करतात.
या रंगावलीच्या पायघड्यांसाठी कलासंगम फाउंडेशनच्या अध्यक्षा पद्मा वेळापुरे, उपाध्यक्ष विजयकुमार बिराजदार, सहसचिवा रूपा कुताटे, कार्याध्यक्ष बसवराज जमखंडी, खजिनदार उमेश सुरपूर, प्रसिद्धी प्रमुख भास्कर नंदाल, संचालक रवींद्र आमणे, मल्लीनाथ याळगी, माधुरी धोंटे, अर्चना लातुरे, जगदीश परंडकर, मल्लीनाथ जमखंडी, अमर बुरगुल, सल्लागार राजकुमार पंचे, सदस्य अश्विनी सास्तूर, शुभम माने, सपना बिराजदार, अनिता नकाते, प्रदीप बेल्लूर, अविनाश जिनकेरी, शुभांगी लचके, सपना केरूरकर, रक्षा रायकर, राहुल स्वामी, आरती पिसे आदींनी परिश्रम घेतला. दरम्यान प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही दक्षिण कसबा इथल्या दाते गणपती मंदिर परिसर ते पटवर्धन हॉस्पिटल या मार्गावर विविध कुटुंबियांकडून आकर्षक अशी रंगावली साकारत श्री सिद्धरामेश्वरांच्या चरणी आपली सेवा अर्पण केली.